दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी ब विभाग नवीन घरकुल श्री शिवहनुमान देवस्थान एस पॉईंट चौक श्रीरामनगर आणि श्री मार्कंडे महामुनी प्रखंडातील हनुमान मंदिर या तीन ठिकाणी अयोध्या जन्मभूमीचे अक्षता कलशाचे स्वागत अतिशय उत्साहवर्धक झाले. ठिकठिकाणी इस्कॉन मंदिराच्या वतीने मंदिराचे कार्यकर्ते भजन कीर्तन म्हणत यात्रा काढली. यावेळी सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व RSSचे पदाधिकारी आणि बजरंग दलचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हिंदू माता बंधू भरपूर प्रमाणात मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस अयोध्या जन्मभूमीची माहिती देताना बालचंद्र मच्छा, श्री मार्कंडे महामुनी प्रखंड बजरंग दलाचे मंत्री अरुण मोहन नंदाल, संतोष मड्डे, रवी येदूर, रामलू भैरी, सुनील गुंडगी, सहसंयोजक प्रज्वल बासुतकर यांनी मार्गदर्शन केले.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna.
बाकी है मला कुछ बोले.